राधानगरी तालुक्यातील मौजे कासारवाडा येथील साथी दिनकर पाडळकर यांनी 1972 साली दुष्काळात आपल्या शेतामध्ये स्वखर्चातून विहीर काढली होती. दलित सवर्ण संघर्ष सुरू झाला त्यावेळी पाडळकर गुरुजी यांनी एक गाव एक पाणवठा करत गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आपली विहीर खुली केली होती. या ऐतिहासिक क्षणांना उजाळा देण्यासाठी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष उदयसिंग पाडळकर यांनी या विहिरीजवळ त्या क्षणाचे साक्षीदार असणाऱ्या विठ्ठल कांबळे, साताबा कांबळे आणि मयत असणाऱ्या वारसांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला. त्यावेळी घडलेल्या घटनेचा आढावाही घेण्यात आला. यावेळी बामसेफचे ब्रिजेश सरनाईक, मुख्याध्यापिका मनीषा पाडळकर, बाबूराव सुतार, बंडोपंत शिंदे, श्रीपती खोत, सदाशिव परीड, बाबूराव कांबळे, रघुनाथ गुरव आदी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.